आमदार हिरामन खोसकर यांना उमेदवारीसाठी अडचण इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघात उमेदवारीसाठी आयात विरुद्ध स्थानिक संघर्ष उरफळला आहे स्थानिक भूमिपुत्राचा आढावा बैठकीत निर्णय घेतला गेला आहे आयात उमेदवार दिल्यास त्यात विरोध करून बाहेरचे पार्सल परत पाठवले जाईल तिकीट देताना स्थानिक उमेदवारालाच प्राधान्य देण्याची मागणी केली आहे विधानसभा निवडणुकीमध्ये मतफुटीचा थपका पडल्यामुळे काँग्रेसचे विद्यमान आमदार हिराम खोसकर यांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सामना करावा लागणार आहे माजी आमदार निर्मला गावित यांनाही यामुळे समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे बाईट गोपाळ लहांगे माजी सभापती बैठक आयोजित केली सन दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये आजी बैठक आयोजित केलेली आहे सर्व आदिवासी बांधवांची आपण इच्छुक निश्चित मीच नाही माझ्या बरोबर आजच्या बैठकीला उपस्थित असलेले आमचे आदरणीय झोले साहेब माझे आमदार ते सुद्धा इच्छुक आहेत आमचे रवि ते सुद्धा इच्छुक आहेत आमचे विनायकजी माळेकर ते सुद्धा इच्छुक आहेत भारव डगळे आहेत ते इच्छुक आहेत दादा पण इच्छुक आहेत आमचे मुंगा साहेब इच्छुक आहेत आमचे ांडे ते सुद्धा इच्छुक आहेत या ठिकाणी आपण म्हटल्यानंतर मुद्दा उचलला होता बाहेरचे पार्सल कोण आपल्याला दिसत असेल की ज्यांना आम्ही दोन्ही पचड केले दोन हजार निवडणुकीमध्ये त्यांनी सुद्धा बाहेरचे मनोज या ठिकाणी आमच्या मतदारसंघात राज्य केले दहा वर्षे पण त्यांना सुद्धा हकलण्याचं काम आम्हीच केलं आहे आणि आत्ताही पुन्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये ज्यांना दोन हजार एकोणावीस ला आम्ही सगळ्या समाज बांधवांनी एक वजळवट केली आणि त्या वज्रमुठीच्या माध्यमातून जे उरविंद खोसकर नावाच्या व्यक्तीला या ठिकाणी दवाली मत दर्शन होते परंतु त्या ते स्थानिकांच्या जवळच्या वाटत असल्याने आम्ही सगळ्यांनी म्हणून आदिवासी समाजाने निर्णय घेतला की खोसकरांना ह्या वेळेवर संधी देऊ परंतु त्यांनी सुद्धा कुठल्याही प्रकारचं आदिवासी समाज बांधवांच्या प्रती कुठलाही न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलं नाही आणि म्हणून त्यांनी दुसरीकडे जावं दुसरीकडे उमेदवारी मागावी या मतदारसंघामध्ये आमचे जेवढे स्थानिक उमेदवार आहेत हे कॅपेबल आहेत प्रत्येकाने क्षमता आहे प्रशासनाचा अनुभव आहे आणि म्हणून माझ्यासहित आम्ही सर्वजण इच्छुक आहे आणि जोही पक्ष आम्हाला प्रामाणिकपणे उमेदवारी देईल आम्ही एक सगळे एकत्र मिळून त्यांच्या पाठीशी उभे राहू म्हणजे भविष्यात स्थानिक विरुद्ध बाहेरचे उमेदवार असा निवडणुकीत एकंदरीत चित्र विचार निश्चित निश्चित हे ठिकाणी आम्हाला पण आमची जनता पण सुज्ञ झालेली आहे आणि प्रत्येकाला कळायला लागले की बाहेरच्या कशा असतात पैसा कमवायचा इथं सत्ता कमवायची सत्तेतनं पैसा कमवायचा आणि पैशाचा वापर त्यांनी स्वतःची खळगी भरण्यासाठी स्वतःच्या कुटुंबाप्रती आणि इतर बाहेरच्या असंतुष्ट लोकांना धन धनगांध्या करण्यासाठीच इथल्या जनतेचा त्यांनी पुरेपूर वापर केलेला आहे आणि म्हणून आता आम्हाला हे पार्सल बाहेरचे जे जे असतील त्यांना आम्हाला पार्सल करायचंय आणि स्थानिक स्थानिकाला नाही द्यायचं आहे आमदार पक्षाने तिकीट नाही आपण अपक्ष निवडून मिळवणार नाही आम्ही कुठल्या तरी पक्षाकडनंच उमेदवारी घेणार आहोत असं पण नाही की आमच्या आदिवासी समाजाचे जवळ जवळ सव्वा लाख मते आहेत या मतदारसंघामध्ये आणि ते मते निर्णायक आहेत या स्थानिक भूमिपुत्रांची आणि आम्हाला पक्षाने तिकीट देणार नाही असं होऊ शकत नाही उमेदवार तर हा आदिवासीच असणार आहे आणि स्थानिक भूमिपुत्रच असणार आहे त्यामुळे तिकीट प्रश्न उद्भवतच नाही पार्सल उमेदवार आहेत त्यांना थांबवण्याचं काम आज ही मिटिंग जी आम्ही आयोजित केलेलं आहे खास त्यासाठीच आयोजित केलेली होती आणि भरभरून उत्स्फूर्तपणे पूर्ण कळसच्या टोकापासून तर गुजरातच्या बॉर्डरपर्यंत ठाण्या पाण्यापर्यंतचे सर्व प्रत्येक गावातील सरपंच सदस्य उपसरपंच संघटनेचे पदाधिकारी अनेक जिल्हा परिषदचे सदस्य सभापती उपसभापती आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी या बैठकीसाठी उपस्थित होते आणि सर्वांनी प्रत्येकाचं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे की आपल्याला या वेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये स्थानिक उमेदवाराला निवडून द्यायचं आहे